नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीसाठी अत्यंत खास व भन्नाट किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर 1, अतिशय आरोग्यदायी असणारी शेपूची भाजी बनवताना त्यात लाल मिरची पावडर न टाकता त्यात हिरव्या मिरची कुटून त्यामध्ये घालावी. तसेच आवडीनुसार मूग डाळ किंवा मसूर डाळ थोडा वेळ पाण्यामध्ये भिजत घालून त्यामध्ये घालावी. यामुळे भाजीची चव खूपच टेस्टी अशी लागते. तर ज्यांना पण शेपूची भाजी आवडत नाही ते सुद्धा अशा पद्धतीने जर तुम्ही भाजी बनवली तर ते सुद्धा आवडीने खातील. टिप नंबर 2, पनीरची भाजी बनवताना पनीरची भाजी अधिक टेस्टी बनवण्यासाठी ग्रेव्हीमध्ये टोमॅटो व कांद्याचं प्रमाण जास्त घ्या. तसेच टोमॅटो व कांदे आधी तेलामध्ये फ्राय करून त्याची पेस्ट बनवा. यामुळे पनीरची भाजी खूपच जास्त चविष्ट अशी होते. तर पनीरची भाजी बनवताना ही टीप नक्की ट्राय करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. अत्यंत उपयुक्त पुढील टीप आहे टीप नंबर 3, नुसत्या उडीद डाळीचा उडीद वडा करण्यापेक्षा उडदाची डाळ भिजत घालताना त्यात थोडे तांदूळ, हरभरा डाळ व मुगाची डाळ त्यामध्ये घालावी. 5 ते 6 तास डाळी भिजवल्यावर मिक्सरमधून घट्ट वाटावे व लगेचच वडे करावे. यामुळे वडे खूप छान कुरकुरीत होतातच, यामुळे तेलही कमी लागते. तर उडीद वडा बनवताना ही टीप नक्की ट्राय करा. अतिशय उपयुक्त पुढील टीप आहे टीप नंबर 4, उपवासाचे डोसे बनवताना त्यात एक बटाटा किसून घालावा, त्यामुळे डोसे छान कुरकुरीत असे होतात. अत्यंत उपयुक्त पुढील टीप आहे टीप नंबर 5, कोणत्याही गोड पदार्थासाठी मनुके कापताना हात आणि सुरी दोघेही चिकट होतात. अशा वेळी हातावर आणि सुरीवर थोडे कोरडे पीठ टाका, यामुळे मनुके सहज कापले जातात. नंतर तुम्ही मनुके धुवून पदार्थामध्ये घालू शकता. तर कोणत्याही गोड पदार्थासाठी मनुके तुम्हाला कट करून टाकताना ही टीप नक्की ट्राय करा. प्रत्येक सुगरणीसाठी अत्यंत खास व भन्नाट किचन टिप आहे टीप नंबर 6, उपवासासाठी कोशिंबीर बनवताना त्यामध्ये थोडेसे पनीर किसून त्या कोशिंबीरमध्ये घालावे. यामुळे कोशिंबीर खूपच जास्त चविष्ट अशी लागते. अत्यंत उपयुक्त पुढील टीप आहे टीप नंबर 7, बरणीत ठेवलेले जिरे, मोहरी, तीळ, शेंगदाणे व इतर मसाले याच्या प्रत्येक बरणीमध्ये स्पेशल वेगळा वेगळा एक एक चमचा त्यामध्ये ठेवावा, म्हणजेच ओले हात लागून वस्तू त्यामधील खराब होणार नाहीत. यासाठी केव्हाही वस्तू लागतील त्यावेळेस वस्तू चमच्याच्या साहाय्याने आपण घेऊ शकतो किंवा घ्यावी. अत्यंत भन्नाट पुढील टीप आहे टीप नंबर 8, हॉटेलमध्ये मिळणाऱ्या चण्याची भाजी सारखीच भाजी जर तुम्हाला घरच्या घरी बनवायची असेल तर डाळिंब सुकवून साली साठवून ठेवाव्यात. चणे शिजवताना त्यामध्ये साठवलेल्या डाळिंबाच्या सालीचा एखादा छोटासा तुकडा त्यामध्ये घालावा. यामुळे हॉटेलसारखे चणे बनतात. तर हॉटेलमध्ये भेटते अगदी तशीच चण्याची भाजी बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. अत्यंत उपयुक्त टीप आहे टीप नंबर 9. कोणतीही भाजी जर जास्त प्रमाणात कापली गेली असेल आणि उरली असेल तर कापलेली भाजी एखाद्या भांड्यात पाणी ठेवून फ्रीजमध्ये पाण्यामध्ये ठेवा. यामुळे भाजी दुसऱ्या दिवसापर्यंत तशीच ताजीतवानी राहते. अत्यंत खास पुढील टीप आहे माझ्या प्रत्येक सुगरणीसाठी टीप नंबर 10. काळा मसाला वांग बनवताना त्यात तिळाचे कूट घाला आणि पाणी न टाकता वांग शिजवा. यामुळे काळा मसाला वांग्याची भाजीला खूपच छान अशी टेस्ट येते. अत्यंत उपयुक्त टीप आहे टीप नंबर 11. डोळे निरोगी राहण्यासाठी किंवा ठेवण्यासाठी तुम्ही गाजर, आवळा, हिरव्या भाज्या आणि द्राक्ष खाऊ शकतात. यामुळे डोळे निरोगी राहतात. तर आपल्या डोळ्यांचं आरोग्य व्यवस्थित राहण्यासाठी ही टीप तुम्ही नक्की फॉलो करा. टीप नंबर 12. उपवासासाठी दह्याची चटणी बनवताना काकडी किसून त्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट आणि थोडी साखर घालावी. यामुळे दह्याची चटणी खूपच जास्त टेस्टी अशी लागते. तर दह्याची चटणी बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर 13. तूप वापरताना शक्यतो वनस्पती किंवा बाजारातले पॅकेट वापरू नका, त्यात खूप भेसळ असते. त्याऐवजी शुद्ध घरी बनवलेले तूप तुम्ही नक्की वापरा. माझ्या प्रत्येक सुगरणीसाठी अत्यंत खास पुढील टीप आहे टीप नंबर 14. भाज्या जास्त फार बारीक कापू नये, त्यामुळे त्या जास्त शिजून त्याचा गोळा होतो, तसेच दिसायला देखील ते बरोबर दिसत नाही. तर भाज्या कट करताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. अत्यंत भन्नाट किचन टीप आहे टीप नंबर 15. खिचडी बनवताना त्यात थोडी बडीशेप ही लाटण्याने भरड करून त्यामध्ये घातल्यास खिचडी ही खूप जास्त छान अशी चविष्ट व चवदार लागते. पुढील टीप आहे टीप नंबर 16. आल्याचा रस केसावर लावल्याने केस लवकर पांढरे होत नाहीत. टीप नंबर 17. काळी द्राक्ष खाल्ल्याने तुमचा रंग साफ होईल आणि तुमच्या चेहऱ्यावर चमक येईल. अत्यंत उपयुक्त पुढील टीप आहे टीप नंबर 18. रोज सूर्योदयापूर्वी 1.5 तास उठल्याने दिवसभरासाठी सकारात्मक ऊर्जा येते आणि आपला दिवस पण चांगला जातो. तर आपला दिवस चांगला जाण्यासाठी ही टीप तुम्ही नक्की ट्राय करा. अत्यंत उपयुक्त पुढील टीप आहे टीप नंबर 19. रिकाम्या पोटी आंघोळ करावी, यामुळे म्हातारपण लवकर येत नाही. तर निरोगी आरोग्यासाठी ही टीप तुम्ही नक्की ट्राय करा.
वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.